नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. तर पहा, आज आपल्याला तर लास्टच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं, जो की आपला मसाल्याचा व्हिडिओ होता, त्यासाठी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की छानपैकी नवीन मसाला केलेला आहे. तर त्या मसाल्याचं छान आपण चमचमीत आणि झणझणीत असं आपल्याला मटण करायचं आहे. तर तोच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला आपण पाहूया काय केलं माहिती आहे. मटण आणलं मी चांगलं अर्धा किलो. मग ते मटण आणल्यानंतर ना काय केलं, हळद आणि मीठ ना त्याला लावून ठेवलं, जवळजवळ अर्धा तास ठेवलं. छान असं मॅगिनेट झालं आणि कुकरमध्ये घातलं तूप. तूप घातल्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा घातला, चांगला गुलाबीसर होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये घातलं हे मटण. मटण घातलं की काय करायचं, छान असं ह्याला परतून द्यायचं. इथपर्यंत परतायचं ह्याला की चांगलं त्याचं स्वतःचं ह्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत. त्याच्यावरती ना आता झाकण ठेवून चांगली वाफ काढायची. मग याला काय होतं, स्वतःचं अंगचं पाणी सुटतं आणि अंगचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत त्याला छान अशी चव येत नाही बरं का हो. तर काय करायचं, झाकण ठेवून जो वाफ काढली की ना हे परत छान असं मिक्स करून घ्यायचं किंवा इकडून तिकडून करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं चांगल्यापैकी. आणि नंतर ना यामध्ये शिजण्यासाठी गरम पाणी ओतायचं. गरम पाणी यासाठी ओतायचं की याला चांगली चव पण येते आणि मटण शिजण्यासाठी ना चांगली मदतसुद्धा होते आणि शिजतंही छान बरं का. त्यामुळं ना आता याला आपण छानपैकी असा ढवळून घेऊया आणि आता याला झाकण लावूया. आणि झाकण लावल्यानंतर ना एक 4 ते 5 शिट्ट्या मटण शिजण्यासाठी लागतात, तर त्या शिट्ट्या आपण काढून घेऊया. आणि शिट्टी होईपर्यंत मी इकडं मटण होईपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी लगेच भातसुद्धा ठेवलेला आहे. इंद्रायणी तांदळाचा भात मटणबरोबर त्याच्या रश्श्याबरोबर काय लागतो, आ हा एक नंबर. आणि ते दोन्ही होईपर्यंत मसाल्याची सुद्धा रेडी केली मी. कांदा, खोबरं, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर वाटून मसाला रेडी करून घेतलेला आहे. आणि इकडं लगेचच भात आणि कुकर झाल्यानंतर ना दुसऱ्या गॅसवरती मी इथं भाजी शिजायला टाकत आहे मटणाचं कालवण. यामध्ये आता मसाला दाखवला तुम्हाला, घरगुती मसाला मी जो केलेला होता तो यामध्ये टाकलेला आहे. आणि थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा तरी येते छान त्यामुळं. आणि ते छान आता परतून घ्यायचे. आता हे मटण शिजून कुकर उघडलेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला दाखवलं. आता हे आधी आपण चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. आणि हा मसाला एका साईडला परतत आहे मी आणि दुसऱ्या गॅसवरती इकडं भाकरीसुद्धा करत आहे. तर हा आपला मटणाच्या किंवा मटणाचा स्वयंपाक झटकीपट असा होतो, अगदी एक तासाभरातसुद्धा व्यवस्थित करू शकतो. त्यामुळं ना ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरा. तर या ठिकाणी पाहू शकताय मसाल्याला चांगलं तेल सुटत आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मसाला परतून जर तुम्ही व्यवस्थित दिला तर याला छानपैकी तरीसुद्धा येते. आणि इकडं मी मसाला परतून घेता घेता भाकरीसुद्धा फटाफट, आणि ते पण बाजरीच्या भाकरीवर का फटाफट रेडी करून घेत आहे. तर चला या ठिकाणी छान असा मसाला परतून झालेला आहे आणि जे की आपलं मटण शिजलेलं होतं ते आता छानपैकी याचे पीसेस आहे ते यामध्ये आपण घालूया. आणि मटण घातल्यानंतरनं पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता. आणि हा शिजताना जे मीठ घातलेलं आहे त्याच बेताने आपण आत्ता याला चवीनुसार मीठ घालूया. आणि मीठ घातलं की पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं. आणि परतून घेतलं की यामध्ये जितपत आपल्याला पाणी लागत आहे तेवढंच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आता हे शिजलेलं पाणी अगोदर घालायचं आहे आणि त्याच्यानंतरनं जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आणि पाणी घालताना काय करायचं आहे की जे आपलं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी जर आपण कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही रस्स्याला घातलं तर छानपैकी अशी तर्री येते, त्यामुळे आपण नेहमीच गरम पाण्याचा वापर केला पाहिजे. आणि पाहू शकता आता या ठिकाणी गरम पाणी ओतल्यानंतर पटकन उकळीसुद्धा येते, हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. चला आता इकडं मस्त आपलं मटणाचं कालवण रेडी आहे आणि दुसऱ्या साईडला भाकरीसुद्धा माझ्या चालू आहे. तर यामुळेच आपला पटापट असा हा स्वयंपाक होतो, दोन्ही साईडला आपण केलं तर. आणि चला आता इकडनं एक दणकून छानपैकी आता उकळीसुद्धा आलेली आहे. तर मटणाची भाजी किंवा कालवण म्हणतात बरेच जण, आम्ही पण शक्यतो कालवणच म्हणतो. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असं आपलं मटणाचा रस्सा तरतरी आलेला किंवा तर्री आलेला हा रस्सा रेडी आहे. दणकून उकळीसुद्धा आलेली आहे. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे नक्कीच सांगा. आणि हां, तुमच्याकडे आज काय बेत आहे ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर हे होतं आपला नवीन जो मसाला केला आहे त्या मसाल्यातलं तुपातलं मटण. तर चला आता पटकन मी ताट करायला घेते या जेवायला. आणि हे ताट केले मी तुमच्यासाठी बरं का, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. मग कधी येत आहे तुम्ही जेवायला? तर चला ताट तर रेडी केलेलं आहे. थोडंसं सुक्कं गाडलं होतं ते सुद्धा घेतलेलं आहे जेवणासाठी. आणि इकडं मस्त रस्सा आणि आपली चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी, भाकरीसुद्धा रेडी आहे. कांदा, टमॅटो आणि लिंबूसुद्धा रेडी आहे. मटण म्हणजे लिंबू तर पाहिजेनच ना, त्याशिवाय आपल्याला मज्जा आहे का. आणि भातसुद्धा आहे आणि तो पण इंद्रायणी राईस आहे बरं का हो. तर या जेवायला. आणि हे जे कालवण आणि इंद्रायणी राईस किंवा भात काय लागतो, आ हा एक नंबर बरं का. तर चला या तुम्ही पण जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन मसाल्यातला कालवण कसं वाटलं ते पण सांगा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.